SANGLI महापालिका लाचप्रकरणी अटकेत असलेले उपायुक्त वैभव विजय साबळे, वय वर्ष एकतीस, फ्लॅट क्रमांक चारशे तीन, ग्रीन एकर्स, धामणी रस्ता, SANGLI याची आज न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे, अशी माहिती लाचलुचपतचे उपाधीक्षक अनिल कटके यांनी दिली आहे. SANGLI लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेली माहिती अशी: तक्रारदार तानाजी रुईकर यांच्या कंपनीमार्फत घेण्यात आलेल्या चोवीस मजली इमारतीच्या बांधकाम परवाना मंजुरीसाठी उपायुक्त साबळे यांनी दहा लाखांच्या लाचेची मागणी केली. याबाबत सतरा फेब्रुवारीला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर पंचवीसला पडताळणी करण्यात आली. पडताळणीत साबळे यांनी स्वतःसाठी लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झाले. तडजोडी अंती सात लाखांच्या लाचेची मागणी साबळे यांनी केल्याने सोमवारी कारवाई झाली. साबळे याच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमानुसार विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दरम्यान साबळे याला काल पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. यात त्याच्या SANGLI आणि सातारा येथील घरावर छापेमारी करण्यात आली आहे. काही महत्त्वाची कागदपत्रे तपासण्यात आली आहेत. त्यानंतर आज पुन्हा न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.